धिरज झुगरे यांच्या वाढदिवसानिमित्त जीवरक्षक टीमला आपत्ती साहित्याची भेट. शहापूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते तथा शेरपोली ग्रामपंचायत माजी नगरसेवक धिरज झुगरे यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यात आपत्तीकालीन परिस्थितीत नेहमी मोलाची भूमिका बजावणाऱ्या जीवरक्षक टीमला आपत्ती काळात लागणारे लाईफ जॅकेट व टॉर्च साहित्य याची भेट शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते जीवरक्षक टीम सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी जीवरक्षक दलाच्या वतीने धिरज झुगरे व पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांचे आभार व्यक्त करत सत्कार करण्यात आला. यावेळी जीवरक्षक दलाचे सदस्य तसेच धिरज झुगरे यांचा मित्रपरिवार उपस्थित होता. अ, आपण एक अ, ग्रामपंचायतचे माजी नगरसेवक आहात आणि आपण अ, दरवर्षी वाढदिवस साजरा करता, परंतु ह्या वर्षी आपण अ, वाढदिवस साजरा न करता ह्या वाढदिवसानिमित्त आपण अ, जीवरक्षक दलाला अ, साहित्य वाटप केलेलं आहे. अ, काय नेमकी भावना आहे तुमची?
भावना अशी काही माझ्या आमच्या घराच्या समोरची मागच्या वर्षीची एक घडलेली घटना होती. पूर्ण पाणी भरलेलं होतं. त्यावेळेस रवी मडके असतील किंवा जीवरक्षक टीम असेल, बरोबर साहेबांनी यांनी जवळजवळ कमरेपेक्षा जास्त पाण्यात जाऊन दोन लहान मुलं, एक महिला, एक पुरुष अशी भरपूर मंडळी त्यावेळेस रश दोरी बांधलेली होती, त्या दोरीला धरून धरून त्यावेळेस कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडे जॅकेट नव्हते, बॅटरी नव्हते, कुठल्याही प्रकारचं साहित्य नव्हतं. तर ती गोष्ट माझ्या लक्षात आली आणि एका ला शहापूर लाईव्ह ग्रुपला आणि सोशल मीडियावर ही चर्चा चालू होती. त्यावेळेस संतोष भाऊंनी देखील मदत जाहीर केली. त्याच्यावर मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून, एक छोटा समाजसेवक म्हणून एक छोटीशी भेट का होईना आपल्याकडून समाजासाठी आपल्याला काहीतरी देणं लागतं या उद्देशाने त्यांना लाईफ जॅकेट असतील, बॅटरी असतील व त्यांना तेवढं सांगितलं की याच्यापुढे जी काही मदत लागेल ती वस्तुरूपात असो का आर्थिक स्वरूपात असो ती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमची पूर्ण टीम नेहमी सज्ज असते.
मागील काही वर्षापासून जीवरक्षक दल शहापूर अ, अनेक रेस्क्यू करतात तसेच रिकव्हरी करतात. तर अ, आज या ठिकाणी धिरजजी झुगरे साहेब यांनी अ, ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांच्या बर्थडेनिमित्त अ, जीवरक्षक दलाला अ, जीव लाईफ गार्ड जॅकेट तसेच टॉर्च व इतर काही अ, आपत्कालीन अ, वेळेमध्ये जो काही अ, वापरल्या जाणारं साहित्य आहे याचं अ, पुरवठा केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.